नमस्कार, आज बनवणार आहे खमंग खुसखुशीत शेंगा पोळी. त्यासाठी एक वाटी शेंगदाणे मध्यम गॅसवर लालसर भाजून घेऊ. त्यामुळे पोळीला छान चव येईल, खमंग खुसखुशीत लागते पोळी. भाजलेले शेंगदाणे काढून घेऊ. थंड करून त्याचे साल काढून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे बारीक करून घेऊ. त्या त्यामध्ये अर्धी वाटी गूळ घालू. मिक्सरला बारीक करून घेऊ. त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालून पुन्हा बारीक करून घेऊ. पुरणासारखं बारीक झालंय, त्यावर टाकू वेलची पावडर, मिक्स करून घेऊ. इथे नेहमीची चपातीची कणिक घेतलेली आहे. कणिक पंधरा मिनिटे भिजून ठेव घेतलेली आहे. कणकेतला छोटासा गोळा घेऊन त्यामध्ये शेंगदा शेंगदाण्याचं सारण भरून घेऊ. पोळी चवीला छान खमंग खुसखुशीत लागते. तुम्ही कोणत्याही वेळेला करू शकता. घरातील साहित्यामध्येच होते. पीठ लावून पोळी लाटायला घेऊ. तुम्हाला हव्या त्या आकारात लाटा. मुले तर आवडीने खातील. सारण करून तुम्ही ठेवू शकता. लाटलेली पोळी गरम तव्यावर भाजून घेऊ. पलटी करून घेऊ. त्यावर साजूक तूप टाकून छान लालसर भाजून घेऊ.
चव अप्रतिम लागते. खमंग खुसखुशीत अशी पोळी दोन्ही बाजूंनी लालसर भाजून काढून घ्यायची आहे. ह्या पोळ्या झटपट होतात. राहिलेल्या पोळ्या याच पद्धतीनं करून घेऊ. दुसरी पोळी लाटायला घेऊ. मुलांच्या डब्याला दिल्या तर ते आवडीनं खातील. कुठलीही पूर्वतयारी न करता झटपट होणाऱ्या अशा पोळ्या आहेत. पाच ते सहा दिवस या पोळ्या आरामात टिकतात. दुसरी पोळी भाजून घेऊ. गरम गरम पोळीवर साजूक तूप टाकून गरम गरम खायला तर काही मजा वेगळीच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्हीही करून बघा शेंगदाण्याच्या पोळ्या कशा झाल्यात त्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा.